नमस्कार, तर आपल्या लेक चंदगडची चॅनलमध्ये सगळ्यात म्हणजे सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण आहे रथसप्तमी आणि हे संक्रांतीचे दिवस कसे गेले पटपट काय कळलंच नाही आणि लवकरच रथसप्तमी आली आहे. इतक्या लवकर मला कळलंच नाही. मी म्हणते अजून खूप दिवस आहेत, खूप दिवस आहेत, म्हणून मी गप्प बसले. पण अचानक मला काल कळालं की आज रथसप्तमी आहे ना, शेवटचा दिवस आहे. सगळं म्हणजे बोरन्हाण वगैरे करायचं, हळदी कुंकू ठेवायचा. तर माझं सगळं काही राहून गेलं होतं कारण चिऊ आजारी होती आणि अजून पण आहे आजारी, अजून तिची तब्येत ठीक नाही आहे. म्हणून मग मी शांतच बसली होती की काय करायचं काय करायचं, पण मग नेम मोडायचं नाही म्हणून शेवटी करायचं ठरवलंय. ते पण थोडक्यातच आपण आवरणार आहोत. दरवर्षीप्रमाणे यावेळेला काही इतकं मोठा घात घातलेला नाही आहे, कारण काहीच करू देत नाही, खूपच जास्त ती म्हणजे किरकिर करायला लागली. त्यामुळे म्हटलं आपलं नेम मोडायचं नाही, जसं आहे तसं थोडक्यात आवरून टाकू. म्हणून मग आता डेकोरेशन बऱ्यापैकी झालंय माझं आणि स्वयंपाकाला आता मी सुरुवात करते की आपलं आहे तसं त्याच्यामध्येच आवरूया, बाकी कोणालाच बोलवलेलं नाहीये. आपण घरातली मेंबर्सच आहोत, बाहेरचं कोणीही येणार नाहीये, तर तेवढ्यातच आवरायचंय. चिऊची पण इच्छा आहे खूप की मला ब्लॅक ड्रेस घालून माझं पण तसं कर. सगळ्यांचं जसं व्हिडिओ बघायला लागली तसं म्हणायला लागले की माझं पण कर, माझं पण कर. माझी पण खूप हौस असते सगळं काही चिऊचं सेलिब्रेट करण्याची, तुम्हाला तर माहितीच आहे. म्हटलं की आजचा नियम अजिबात नाही नको मोडायला, करूया आपण, पण थोडक्यातच आवरूया, म्हणजे तिचं पण समाधान होईल आणि माझं पण मनाला शांती भेटेल की मी पण केलं आणि चुकवलं नाही आपण. तर चला मग सुरुवात करूया. आता किचनकडे आलोय आपण. चिऊ गेली पवनसोबत खाली गेली आता खेळायला, थोडा वेळ ती जाऊन येईल तोपर्यंत मी सगळी काही तयारी करून ठेवली आहे. बाकीचं मग स्वयंपाकाच्या अगोदर चालू करूया, म्हणजे हे इकडे आवरत आलं की मग ते पटपट करता येईल. चला मग मी दाखवते तुम्हाला मी काय काय तयारी करून ठेवली. हे बघा, आता मी मला बुट्टी भरून मस्तपैकी म्हणजे सगळं इकडे तिकडे अस्ताव्यस्त नको व्हायला, नंतर सापडत नाही ऐन टायमाला. मग चिऊ मग अशी खेळायच्या मूडमध्ये होती, म्हटलं तिला घेऊनच मी सगळं ना साहित्य एकत्र केलेलं आहे, सगळं एका बुट्टीत भरून ठेवलेलं आहे. म्हणजे मग काय होईल की पटापट सगळं आपल्याला सापडेल. ऐन वेळेला मग इकडे तिकडे शोधत बसण्याची गरज नाही, म्हणून मी असं करून ठेवले मस्तपैकी. हे उचलून घेऊन मग बाहेर आपण सगळं मांडूया व्यवस्थित. त्याच्या आधी स्वयंपाकाकडे बघूया चिऊ यायच्या अगोदर, हे तर कसं पण करता येईल आपल्याला. चला मग ते आधी आवरून घेते आणि मग तुम्हाला बाकी मी काय काय करणार आहे ते दाखवते. चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा.
आपण इथे किंक्रांतीचा व्हिडिओ कंटिन्यू करतोय, कारण हा पण व्हिडिओ दाखवायचा राहून गेला होता, म्हणून म्हटलं की याच्यामध्येच बोरन्हाण आणि किंक्रांत जेवणात काय असतं आमच्या इकडे हे मला तुम्हाला दाखवायचं होतं. तर व्हिडिओ कंटिन्यू करूयात. चला मग इथे मी मेथीदाणे घेतलेत, 4 चमचे मेथीदाणे घेतलेत. ते चांगले परतून घ्यायचे, म्हणजे भाजून घ्यायचे. थोडासा असा वास दरवळायला लागला घरात, जास्त पण काळे होईपर्यंत भाजायचं नाही, नाहीतर कडवट होतात. तर थोडेफार भाजून घ्यायचे. इथे आपण 1 ग्लास पाणी घेणार आहोत. त्या पाण्यामध्ये मेथीदाणे आणि 1 वाटी भरून गूळ चिरलेला घालून घ्यायचा, हळद टाकायची आणि मस्तपैकी पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला चांगली उकळी आली की मग त्याच्यामध्ये हळूहळू रवा टाकत जायचा आहे, सोडायचा. आणि लक्षात ठेवा की रवा सोडताना ना चमचा कंटिन्यू हलवत राहायचा, नाहीतर गुठळ्या तयार होतील. तर हे आपल्याला करायचं नाही आहे, म्हणून मग चमचा कंटिन्यू हलवत राहायचा. आणि हे आपण याच्यासाठी करतोय रव्याची खीर, की आपल्याला वडे करायचे आहेत तांदळाचे. मी लास्ट टाईम पण तुम्हाला दाखवलं होतं जेव्हा आई आल्या होत्या तेव्हा. त्याच्यानंतर इथे मी 3 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 3 वाट्यांसाठी एक मोठा बाऊल भरून रवा घेतला होता मी. तर हे बघा, रवा आता घट्ट झालेला आहे, म्हणजे रव्याची खीर बनवून घ्यायची. आणि त्याच्यानंतर ते तांदळात सगळं मिक्स करायचं आणि मस्तपैकी त्याच्या गाठी जर झाल्या असतील तर त्या मस्त हातावर चोळून घ्यायच्या आणि ते पीठ मळून घ्यायचं. आता पिठामध्ये हळूहळू जसं लागेल तसं पाणी घालून हे पीठ मऊसूत करून घ्यायचं. म्हणजे असं आपण भाकरीचं पीठ जसं मळतो, तांदळाच्या भाकरीचं किंवा बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीचं, तसंच हे पीठ मळून घ्यायचं. अगदी पण पातळ करायचं नाही आणि अगदी पण घट्ट करायचं नाही. हे बघू शकता, मऊ लुसलुशीत असं पीठ तयार झालेलं आहे आपलं. आता एक 5 मिनटं आपण तसंच ठेवणार आहोत आणि नंतर आपण आता वडे करणार आहोत. तर मी पोळपाटण्याला आधी तेल लावलं आहे, गोळा मस्तपैकी वळून घ्यायचा.
आणि त्यानंतर असं तेल लावायचं हाताला आणि असं थापून घ्यायचा वडा मस्तपैकी. थोडासा जाडसरच ठेवायचा, जास्त पण पातळ करायचा नाही, नाहीतर मग फुगत नाही वडा. असं वरती तेल लावायचं गोळ्याला, हाताला लावलं की आपोआप गोळ्याला लागतं ते, आणि असं थापून घ्यायचं. हे बघा, आता मी दाखवते तुम्हाला गोळा म्हणजे थापलेला जो वडा आहे तो किती जाड ठेवते मी, तुम्ही बघू शकता. हे बघा, जास्त पण जाड नाही, जास्त पण पातळ नाही. काठ अगदी व्यवस्थित असे थापून घ्यायचे आणि तेल गरम झालं की त्या तेलामध्ये सोडून घ्यायचे. वड्याने खालची बाजू सोडली की मग आपण त्या वड्याला थोडंसं वरून असं तेल सोडायचं, म्हणजे कसा वडा फुलण्यास मदत होते आणि मस्तपैकी वडे फुगतात. तांदळाचे वडे करण्यासाठी खूप सोपी पद्धत आहे ही. याच्यामध्ये गव्हाचं पीठ वगैरे असं काहीच घालायचं नाही, फक्त निव्वळ तांदळाच्या पिठाचे हे वडे आहेत. आणि बघू शकता आपला वडा कसा टम्म फुगलेला आहे. खूप भारी वडे होतात हे आणि खायला तर अगदी अप्रतिम लागतात. असा सुका जरी खाल्ला तरी खूप छान लागतात. आता आपण पटपट सगळे वडे तयार करून घेऊयात. आता मी वडे करण्याची दुसरी पद्धत दाखवते तुम्हाला. हा आता गोळा आहे आपला, तर याच्यावरती एक कॅरीबॅग ठेवायची, पिशवी, किंवा तुमच्याकडे पेपर असेल तर तो घालू शकता, व्हाईट पेपर. त्यानंतर प्लेट घ्यायची आणि प्लेटच्या साहाय्याने असं प्रेस करायचं. जेवढं तुम्हाला वडाचा साईज पाहिजे तर तेवढा तुम्ही करून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर तुम्ही अगदीच तुम्हाला जर अजून जाड झालेला आहे वाटत असेल तर थोडासा हात फिरवला तरी चालेल. आणि बघू शकता इतका मस्त वडा होतो, जास्त मेहनत करायची पण गरज नाही आहे. हे अगदी सोप्या पद्धतीने वडे होतात आणि लगेच उचलून पण येतात, पळपटण्याला चिकटत पण नाहीत. तर बघू शकता असं प्रेस करून अजून एक दाखवते मी तुम्हाला. असं प्रेस करायचं आणि हलकासा हात फिरवून घ्यायचा, जास्त दाबायचं नाही वड्याला, नंतर पळपटणाला मग चिकटून बसतो. लाकडाचं जर पळपटणं असेल तर त्याच्यावरती खाली पण कॅरी बॅग घाला. आता हे माझ्याकडे संगमरवरीचं आहे, त्याच्यामुळे खाली चिकटायचा प्रश्न नाही आहे. पण लाकडाच्या पोळपटण्यावर काय होते, वापरून वापरून आपलं जर जुनं पोळपट झालं असेल तर त्याला चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे त्याला खाली पण पेपर लावा तुम्ही, मग तुमचं जे आहे वडा तो चिकटणार नाही. आणि असं बघा वरच्या बाजूने ना वड्याला असं तेल सारखं सोडत राहायचं, म्हणजे मस्तपैकी वडा दोन्ही बाजूनी पदर धरतो, खालचे बाजू वेगळी आणि वरचं बाजू वेगळी, म्हणजे आतून फुगून टम्म होतो. तर बघू शकता तुम्ही, बघा कसा छान असा फुललेला आहे वडा आपला. ही पद्धत मला आईने शिकवलेली आहे आणि आई मला सारख्या विचारत होत्या की केलीस की नाही वडे, केलीस का नाही, पण मध्ये एक दोनदा केले होते मी, पण काही व्हिडिओ बनवला नव्हता. तर आज म्हटलं की व्हिडिओ तुम्हाला दाखवावाच की मला आता जमले की नाही वडे, आणि मी नक्की आज फोन करून आईला सांगणार आहे की मला वडे जमले म्हणून. आणि बघू शकता तुम्ही मला जमले की नाही हे सांगा तुम्ही पण.
कारण आपण सारखं सारखं बनवून बघितल्याशिवाय पण आपल्याला काही जमत नाही. तर मला वडे खूप छान प्रकारे जमले असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे नक्की सांगा कमेंट करून.
आपले वडे बघा कसे टम्म फुगतायत, बघितले ना? सेम. मला टेन्शन आलेलं की मला जमते की नाही काय माहिती, म्हणून आईच्या पद्धतीनं पण मस्त जमलेत बघा. फुगलाय ना वडा माझा, मस्त भारी वाटतं. म्हणजे आपण असं काहीतरी बनवलं आणि ते सक्सेसफुल झालं ना की भारी वाटतं खूपच. हे बघा, प्लेटच्या साहाय्याने ना पटकन होतं. आता जोडते, जास्त वेळ नाही लागत. तुम्ही हाताने पण आपण जसं घाऱ्या करतो ना तसं केलं तरी चालतं. तुम्हाला सांगू का, आमच्या इकडे ना वडे बनवतात आमच्या पण भागामध्ये, म्हणजे माझ्या माहेरी पण ना आम्ही चहातून बुडवून खातो किंवा खिरीसोबत खातो, पिट्टीसोबत खातो. पण हे वडे थोडे साधारण गोडीला कमी असतात आणि हे वडे ना नॉनव्हेज सोबत खातात. हे मी सासरला शिकले, कारण आमच्या इकडे म्हणजे माहेरी तर नॉनव्हेज सोबत नाही खाल्ले जात, पण थोडीशी पद्धत पण वेगळी आहे. तर हे नॉनव्हेज सोबत आम्ही खातो. तुमच्या म्हणजे तेव्हापासून मला माहिती झालं की हे नॉनव्हेज सोबत सुद्धा खाऊ शकतो आपण. तुमच्याकडे चहात बुडवून खातात की नॉनव्हेज सोबत खातात मला नक्की कमेंट करून सांगा, कारण चहातून सुद्धा ना खूप सुंदर लागतात. असं वाटायला लागले की आता म्हणजे चहा सोबत बुडवून खावा, पण अनिल असते तर नक्की बनवलं असतं, पण अनिल पण नाही आहेत आणि वेळ पण झालाय, जेवायचं टायमिंग झालंय, त्यामुळे चहा काही नको. चला मग आता उरलेलं ना कामं पटपट पटपट आवरून घेऊया. पाहू हे पीठ आहे ना ते मऊ जरा लुसलुशीत मळून घ्यायचं. त्याच्यानंतर आता या प्लेटमध्ये ना मी तेल टाकलंय, तर तेलात बुडवून घ्यायचं.
आणि आपला लास्टचा वडा, आपले वडे सगळे करून झालेले आहेत आणि जेवणाची थाळी आपली तयार आहे. नॉनव्हेज आहे आपल्या जेवणामध्ये, सूप आहे, चिकन आहे, आमटी, वडे, भात, कांदा, टोमॅटो सगळं काही आहे. या नक्की जेवायला तुम्ही. आणि चिकनसोबत आता मी खाऊन बघते, टेस्ट करून बघते कसे झालेले आहेत. खूप भारी होतात. म्हणजे मला तर तेव्हापासून इतके आवडायला लागलेत ना आईना दाखवल्यापासून. कारण हे थोडेसे गोडीला कमी करायचे, चहासोबत खायचे असतील तुम्हाला किंवा सुके खायचे असतील तर गोडीला जास्त केले तरी चालतील. आणि मऊगार कसे लुसलुशीत झालेत बघा. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा तुमच्या भागात बनवले जातात की नाही. नाही जात बनवले तर नक्की बनवून बघा. आणि आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा. व्हिडिओ भेटूया पुढच्या.